महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर अवघ्या सहाच वर्षांनी म्हणजे एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना करण्यात आली. शिवसेना हे जे नाव आहे ते अनेकांचा असा गैरसमज आहे की ते स्वतः श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी दिलं, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ते नाव जे आहे हे बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी ते स्वतः दिलं. शिवसेनेचं जे नामकरण आहे ते त्यांनी स्वतः केलं आणि याच प्रबोधनकार ठाकरेंनी खरं तर पहिल्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला प्रबोधित प्रबोधित केलं आणि संबोधित केलं आणि त्याच दसरा मेळाव्यामध्ये प्रबोधनकारांनी आमचा हा बाळ मी आजपासून महाराष्ट्राला अर्पण करतोय अशा पद्धतीची भूमिका घेत श्रीयुत बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना चालेल किंवा कार्य करेल अशा पद्धतीची ग्वाही या महाराष्ट्राला दिलेली होती. येथे एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की शिवसेनेची जी काही स्थापना झाली ती मुळामध्ये एक संघटना म्हणून झाली आणि ही संघटना कशासाठी होती तर मराठी माणसाच्या हक्काधिकारासाठी लढणारी एक संघटना म्हणून या शिवसेनेची स्थापना झाली होती. आजच्या घडीमध्ये म्हणजे शिवसेनेच्या संघटना स्थापनेपासून ते त्यांचा राजकीय पक्ष, त्या आताच्या काळातील पक्षामध्ये पडलेली फूट, या सगळ्याच विषयावरती आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि नेमकं या सगळ्या काळानंतर शिवसेनेचं भवितव्य काय या विषयावरती आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नमस्कार, AMARWANIच्या आजच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अमरजीत पाटील. तर शिवसेनेचं भवितव्य काय या विषयावर चर्चा करत असताना शिवसेनेच्या इतिहासाचा आपल्याला मित्रांनो मागोवा घेणं आवश्यक आहे. मुंबईसह महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर राज्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असा उभारला होता की सुरुवातीला द्विभाषिक असणारं हे राज्य ज्यावेळेस आपण मुंबईसह स्वतंत्र राज्य मिळवलं त्याच्यानंतर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून उदयाला येत असताना या मुंबईवरती वर्चस्व नेमकं कुणाचं, म्हणजे ते गुजराती मारवाडी लोकांचं का दक्षिण दक्षिणेतल्या लोकांचं का मराठी माणसाचं, असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि हे खरं तर मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी म्हणजे आपल्या प्राणाचं जे काही महाराष्ट्रातील लोकांनी बलिदान दिलेलं होतं की त्यांची ही मुंबई राहणार असा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. आणि या प्रश्नाच्या तीव्रतेमधूनच खरं तर शिवसेनेचा जन्म या ठिकाणी झालेला आपल्याला लक्षात येतो. शिवसेनेची जी बांधणी आहे ही मुळामध्ये अनेकांना माहीत नसेल की शिवसेनेची बांधणी आणि विचारधारा जी आहे ही मुळापासून मध्ये स्थापनेपासूनच ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेची एक त्याची जवळीक राहिलेली आहे किंवा त्या विचार परंपरेतील शिवसेनेची बांधणी आहे. आजचं जे शिवसेनेचं किंवा थोडे काळापूर्वीचं जे शिवसेनेचं एक हिंदुत्ववादी स्वरूप आपण पाहत आलेलो आहे बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये, ते किंवा आताचं एक स्वरूप हे बघितलं तर अनेकांना ह्याच्यात गफलत होऊ शकते की नेमकं शिवसेनेचे वैचारिक अधिष्ठान जे आहे, वैचारिक भूमिका काय आहे, तर ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की शिवसेनेची जी वैचारिक पाया आहे, वैचारिक जो शिवसेनेचा पाया आहे तो फुले शाहू आंबेडकर विचारधारेचाच पाया आहे. त्याला कारण असं आहे की स्वतः शिवसेनेचे जे जन्मदाते आहेत प्रबोधनकार ठाकरे, हे स्वतः प्रबोधनकार ठाकरे हे या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या परंपरेतलेच होते. म्हणजे अगदी महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचा त्यांच्यावरती परि परिणाम होता किंवा त्याचे ते अनुयायी होते. शाहू महाराजांच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या सोबतच मान्य शाहू महाराजांचे ते आश्रित होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तर ते स्वतः सहकारी होते. या गोष्टी सगळ्या नवीन पिढीच्या आत्ताच्या काळातील लोकांना माहीत असणं गरजेचं आहे की सेनेचा जो बेस आहे हा मूळचा फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा बेस आहे. तर या अशा शिवसेनेची जी स्थापना झाली ती मुळातच मुंबईवरती जे परप्रांतीयांची आक्रमणं वाढत होती आणि मग मुंबईवरती मूळ हक्क कुणाचा, तर तो इथल्या मराठी माणसांचा, हे सांगण्यासाठी म्हणजे त्या काळामध्ये दक्षिण भारतीयांचं मुंबईमध्ये जे काही वर्चस्व वाढत होतं त्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी या सेनेची स्थापना करण्यात आली. आणि अगदी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस या सेनेकडे त्यांचं धुरा आली आणि पूर्ण त्यांनी कामकाज सुरू केलं तर त्यांचं ते फेमस जे आंदोलन सुरुवातीच्या काळातलं होतं की बजाव पुंगी हटाव लुंगी अशा पद्धतीचं सुद्धा त्यांनी एक आरंभलं होतं, आंदोलन त्या काळामध्ये आरंभ केलेला होता. त्या काळात मुंबईवर महाराष्ट्राची पकड मजबूत करण्याचा दृष्टिकोनातून शिवसेनेचं जे काही आक्रमक आंदोलन होत होती त्यावेळेस ह्या आक्रमक आंदोलनाकडे तत्कालीन जे काही काँग्रेसचे नेते होते त्याच्यामध्ये वसंतराव नाईक असतील, वसंतदादा पाटील असतील, यांनी पूर्णतः एक प्रकारे कांडोळा केलेला होता किंवा त्यांचा सपोर्ट या आंदोलनाला होता असं त्या काळातल्या एक राजकीय विश्लेषकांचं आणि निरीक्षकांचं म्हणणं आहे. म्हणजे सेनेला असलेला हा जो काही पाठिंबा होता हा इतका उघडरित्या होता की सेनेची जी काही शिवसेना म्हणून ओळख आहे ती काही काळानंतर तर अक्षरशः अगदी वसंतराव नाईकांनी आणि वसंतदादा पाटलांनी दिलेल्या पाठबळामुळं ही सेनेची ओळख वसंत सेना म्हणून करून दिली जात होती. हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. अर्थात ही सगळी तडजोड ही त्या काळाची गरज होती आणि शेवटी प्रश्न जो होता तो मराठी माणसाच्या हक्काधिकाराचा प्रश्न या ठिकाणी होता आणि त्यामुळे हे सगळं एक राजकीय समजुतीतून आणि प्रचंडरित्या प्रगल्भपणातून हे करण्यात येत होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु आपण यामध्ये एक ट्विस्ट आलेला लक्षात घेतलं पाहिजे. याच्यामध्ये जे एक वळण आलं सेनेच्या राजकारणाला ते म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये देशात ओबीसीच्या आरक्षणाचा एक मुद्दा प्रामुख्यानं पुढे आला आणि त्याला काउंटर करण्यासाठी राम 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 मंदिराचा मुद्दा पुढे आणण्यात आला किंवा रामरथ यात्रा काढण्यात आली आणि या दशकामध्येच खरं तर ही सगळी आरक्षण विरुद्ध म्हणजे आरक्षण आणि मंदिराची लढाई त्याच्या काळामध्ये सुरू झालेली होती. वास्तविक प्रबोधनकार ठाकरेंच्या मृत्यूनंतर मराठी माणसाच्या हक्काधिकारासाठी लढणारी जी संघटनेची सुरुवात मराठी माणसाकडून सुरुवात झालेली होती ती हिंदुत्वाकडे होण्यामध्ये नंतरच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये याची सुरुवात झालेली होती. तर शिवसेनेच्या याच हिंदुत्वाच्या वाटचालीचा भाग म्हणजे शरद पवारांचं जे पुलोदचं सरकार होतं आणि त्या सरकारमध्ये ज्यावेळेस शरद पवार साहेबांनी किंवा पुलोदच्या सरकारने मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा जो काही निर्णय घेतला की ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठाला नाव देण्याचा जो निर्णय त्यांनी त्या काळामध्ये घेतला होता, त्या निर्णयाला विरोध करण्यामध्ये सगळ्यात जास्त आघाडीवरती जर कोण राहिला असेल तर त्या काळामध्ये ती शिवसेना राहिली. म्हणजे अक्षरशः त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंचं एक स्टेटमेंट प्रसिद्ध झालेलं होतं की ज्यांच्या घरात नाही पीठ त्यांना कशाला हवाय विद्यापीठ, अशा पद्धतीची ती भाषा खुद्द बाळासाहेब ठाकरेंकडून वापरण्यात आलेली होती. आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये एक आपलं सेनेचं स्थान निर्माण करावं, आपली स्वतःची एक इमेज त्याच्यामध्ये असावी, या ओढीतून स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी एक त्यांच्यावरती जे भोवती वलय निर्माण करण्यात येत होतं की हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना सुप्रीमो अशा पद्धतीच्या या विशेषणाच्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टीसाठी ग्लॅमर त्या काळामध्ये एक निर्माण करण्यात आलं किंवा ते स्वतः बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये होतं सुद्धा, आणि त्याला बळकटी देण्यासाठी त्यांनी त्या हिंदुत्वाच्या राजकारणामध्ये एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की त्यांनी सेनेचा जो प्रवास आहे तो एक संघटना म्हणून सुरू झालेला, मराठी माणसाच्या हक्काधिकारासाठी सुरू झालेला जो प्रवास आहे तो त्यांनी हिंदुत्वाच्या दिशेनं न्यायला सुरुवात केली होती. आणि नेमकी हीच गोष्ट आपण लक्षात घेतलं पाहिजे की सेनेची जी ओरिजिनल ओळख होती ही पुसणारी आणि भविष्यातील म्हणजे आताच्या काळामध्ये सेनेच्या समोर फुटीनंतर जी काही संकट उभी राहिली त्याला कारणीभूत जर काही झालं असेल तर हे पूर्वश्रमीचं जे काही थोडंसं एक निर्णयाची वाट चुकली होती की सेनेनं आपली मूळची फुले शाहू आंबेडकर विचारधारेची ओळख सोडणं आणि हिंदुत्वाच्या वाटेवरती जाणं, मराठी माणसाच्या हक्काधिकाराची वाट थोडीशी पुसट करणं आणि हिंदुत्वाच्या वाटेनं जाणं, आपली मूळ ओळख विसरणं, हेच खरं तर आताच्या काळामध्ये जे शिवसेनेसमोर फुटीनंतर जी काही परिस्थिती निर्माण झाली त्याला ती कारणीभूत ठरलेली आहे. म्हणजे या फुटीचा सुद्धा आपण इतिहास बघितला तर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये छगन भुजबळ असतील, त्यानंतर गावंडे, परत गणेश नाईक असतील, त्या अलीकडच्या काळामध्ये नारायण राणे आणि खुद्द राज ठाकरे यांनी ते आतापर्यंत म्हणजे ते सेनेतून फुटले. आणि त्याच्यानंतरची सगळ्यात मोठी फूट ज्याला आपण म्हणू शकतो ती एकनाथ शिंदेंनी जी शिवसेनेतील मोठी फूट किंवा बंडाळी आपण ज्याला मानू शकतो अशा पद्धतीची ती झालेली आहे. म्हणजे या सगळ्या बंडाळींमध्ये आणि फुटीमध्ये सुद्धा एक आपण फरक लक्षात घेतला पाहिजे की ज्यावेळेस छगन भुजबळांची फूट झाली किंवा छगन भुजबळ ज्यावेळेस सेनेतून बाहेर पडले त्यावेळेस कधी नव्हे तो सेनेचा दरारा एवढा मजबूत होता आणि प्रचंड होता की स्वतः छगन भुजबळांना अनेक महिने भूमिगत राहावं लागलं होतं. ते म्हणजे इतकी आक्रमकता त्या काळामध्ये सेनेची होती. आणि तशीच काहीची परिस्थिती गणेश नाईक आणि गावंडेंच्या वगैरे त्यांच्यासोबत काही अन्य सहकारी होते ते फुटल्यानंतर होती. परंतु आणि त्याच्यात एक झालं होतं की गणेश नाईक असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे काही दोन सहकारी होते त्याचा प्रभाव काही संपूर्ण राज्यभर नसल्यामुळं त्याचा फार मोठा परिणाम काही सेनेवरती जाणवला नाही. पण दरम्यानच्या काळामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाची धुरा जी आहे ती बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरेंकडे न देता उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये दिली. आणि यातून सुरुवातीला राणे आणि नंतर राज ठाकरे हे सेनेपासून बाजूला केले गेले, म्हणजे बाजूला झाले. यातील राणेंच्या बंडाची जी तीव्रता होती ती अत्यंत अधिक होती. कारण का एकतर मुळामध्ये राणे जे होते, नारायण राणे जे होते ते सेनेच्या अगदी सुरुवातीच्या शाखेच्या काळापासून किंवा शाखा बांधणीच्या काळापासून होते. आणि एकमेव राणे असे आहेत की ज्यांनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंना अगदी शिवसेना भवनासमोर उभा राहून चॅलेंज करण्याची किंवा ललकारण्याची जी भाषा त्यांनी वापरली किंवा ती हिंमत फक्त नारायण राणेंनी दाखवली. याच्या आधी म्हणजे ती भुजबळांनी दाखवलेली नव्हती किंवा गणेश नाईकांनी दाखवलेली नव्हती, पण नारायण राणेंनी मात्र ती दाखवलेली होती. परंतु काळाच्या ओघामध्ये नारायण राणेंसारख्या आक्रमक नेत्याचं सुद्धा, ज्याला आपण मराठीमध्ये कोंबडं करणं म्हणतो, ते कोंबडं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसच्या काळामध्ये, ज्या काळात ते नारायण राणे काँग्रेसमध्ये गेले त्या काळामध्ये ते काँग्रेस पक्षानं केलं. म्हणजे काँग्रेसमध्ये थंडा करके खावची जी काही संस्कृती आहे त्याचं ते इतकं नारायण राणेच्या नेतृत्वाला बाधा झाली की आज आपण बघतो की ॲक्च्युअल नारायण राणे आता जरी भाजपमध्ये असले तर नारायण राणेमध्ये आणि त्यांच्या संपूर्ण परिवारामध्ये ती पहिली आक्रमकता आणि ते ते जे काही वलय होतं ते राहिलेलं नाहीये. म्हणजे एक प्रकारे सेनेसमोरचा जो काही सुंटे वाचून खोकला जाण्याचा प्रकार म्हणतो तो अडथळा जो होता तो सुरुवातीला काँग्रेसनं ना आता भाजपनं बऱ्यापैकी त्याच्यामध्ये दूर केला. खरं तर खरं तर नारायण राणेंचं बंड फार म्हणजे फार टोकाचं आणि ताकदीचं असं ते बंड सेनेच्या विरोधात घडलेलं होतं. त्याच्यानंतर राज ठाकरेंनी जे बंड केलं त्यांनी स्वतंत्र स्वतःच्या पक्षाची स्थापना केली. पहिल्या प्रयत्नात जवळजवळ तेरा एक आमदार त्यांचे त्यांच्या पक्षाने निवडून आले खरे, परंतु राज ठाकरेंचा एक गुणधर्म असा आहे की नुसता बोलघेवडेपणा आणि प्रचंड सातत्यानं बहुजन विरोधी ब्राह्मणी विचारधारा यामुळे या पक्षाची जी काही प्रगती खुंटली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मित्रांनो. आणि ती जी काही खुंटली ती आता कायमची खुंटलेली आहे. म्हणजे अगदी कालची जी सभा झाली बिनशर्त पाठिंब्याची ती पाहता बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरेंकडे देण्याचा जो काही त्या काळामध्ये निर्णय घेतला याच्यामध्ये किती दूरगामीपणा बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये होता हे अधोरेखित कालच्या या सभेपासून झालेलं आहे. उदाहरणार्थ आपण एक पाच मिनिटं असं मान्य करूया की समजा हेच नेतृत्व जर आजच्या घडीला राज ठाकरेंकडे सेनेचं असलं असतं तर मराठी अस्मितेच्यासाठी लढणारी एक संघटना किंवा शिवसेना, महाराष्ट्रीयन माणसांनी काढलेला एक पक्ष, अख्खाचा अख्खा पक्ष ह्यांनी दिल्ली दरबाराच्या पायाशी नेऊन बांधला असता, अशी लोकांमध्ये अक्षरशः चर्चा आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी जी काही संघर्षाची भूमिका आज घेतलेली आहे ती पाहता बाळासाहेब ठाकरेंचा जो निर्णय होता की उद्धव ठाकरेंच्या ताब्यामध्ये हा सगळा पक्ष देणं तो अत्यंत योग्य होता. हा निर्णय आपल्याला आता जो बाळासाहेब ठाकरेंनी घेतला त्याच्या निर्णयाची प्रचिती आज सगळ्या लोकांना येते की तो किती योग्यरित्या निर्णय होता. तर या ठिकाणी तर आपण जे समजून घेतलं की आता जे राज ठाकरेंच्या राजकारणाला जवळजवळ आता पूर्णविराम लागल्यात जमा आहे अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरेंनी मात्र आपल्या मृदू स्वभावातून आणि त्यांना जे काही मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री पदाची संधी भेटली त्या काळामधून अक्षरशः लोकांच्या काळजाला हात घालण्याचं काम त्यांनी केलं. आणि शिवसेना जी बाळासाहेब ठाकरे नंतर तिचं अस्तित्व काय असा जो एक प्रश्न होता ती नुसती टिकवून नाही ठेवली तर ती वाढवून दाखवली. आणि ते वाढवून दाखवल्यानंतर सुद्धा आज घडीला आपल्या असं लक्षात येतं की एवढं मोठं सेनेत बंड झाल्यानंतर सुद्धा बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावरती निर्माण झालेला जो शिवसैनिक आहे तो बहुसंख्येनं स्वतःच्या बाजूने ठेवण्यामध्ये हे उद्धव ठाकरे साहेब ठाकरे यांना यश आलेलं आहे. आता याच्यामध्ये एक आवर्जून उल्लेख करावा लागेल, तो महत्त्वाचा विषय असा आहे की आदित्य ठाकरेंचं जे काही नेतृत्व व शिवसेनेच्या माध्यमातून पुढे आणलं गेलं ते अत्यंत महत्त्वाच्या याच्यामध्ये एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की आदित्य ठाकरेंनी काय केलेलं आहे तर काळाशी सुसंगत अशी शिवसेनेच्या काही भूमिकांमध्ये बदल केलेले आहेत. म्हणजे अगदी कुणाला माहीत नसेल तर ही तीच शिवसेना आहे जी व्हॅलेंटाईन डेला प्रचंडरित्या विरोध करायची आणि त्याच्या विरोधामध्ये आंदोलनं करायची. परंतु आदित्य ठाकरेंचं नेतृत्व आल्यानंतर आदित्य ठाकरे हे नवीन विचाराचे सुशिक्षित आणि शिक्षित प्रचंड शिकलेले असल्यामुळं त्यांनी ह्या ज्या काही कालबाह्य आणि काळाच्या ओघात न टिकणाऱ्या भूमिका आहेत ह्या सगळ्या सॉफ्ट करून टाकल्या किंवा त्या मोडीत काढल्या आणि त्यामुळं ह्या काल सुसंगत भूमिका या यांनी आदित्य ठाकरेंनी घेतल्यामुळं म्हणजे अगदी त्याच्यात सावरकरांचा सुद्धा जो मुद्दा आहे की सावरकरांना भारतरत्न देण्याचा मुद्दा, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेनं बऱ्यापैकी स्वतःला मोल्ड करून घेतलं आणि जरी तो मुद्दा बोलत असले तरी त्या टोकाचं फार टोकाला जाऊन तो मुद्दा रेटताना शिवसेना आज दिसत नाही. त्यामुळं हा जो काही बदल झालेला आहे तो सेनेच्या एकंदर जी काय आता काल सुसंगत त्यांची वाटचाल आहे त्या दृष्टिकोनातून ते बनलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढं लक्षात घेतलं की बाळासाहेब ठाकरेंच्या प्रमाणच म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी हा उल्लेख केलेला होता, त्याच्या अगोदर खरं तर प्रबोधनकार ठाकरेंनी केला होता, परंतु या स्वतःच्या आजोबांच्या वडिलांच्या भूमिकेचा उल्लेख स्वतः उद्धव ठाकरेंनी अलीकडच्या काळामध्ये सातत्याने केलेला आहे. ते म्हणजे आमचं हिंदुत्व हे जानवं शेंडीचं हिंदुत्व नाही, ही जी भूमिका सातत्यानं सांगतायत हे सांगणं, त्याचा पुनरुच्चार करणं म्हणजे सेनेनं आता कुठंतरी योग्यरित्या आपली जी मूळचा फुले शाहू आंबेडकरांचा ट्रॅक आहे तो पकडलेला आहे. हे उद्धव ठाकरेंनी सातत्यानं अप्रत्यक्षरित्या ते सातत्यानं लोकांसमोर मांडतायत. आणि नेमकेपणानं हीच भूमिका जी आहे की आमचं हिंदुत्व जानवं शेंडीचं हिंदुत्व नाही असं सांगणं म्हणजे आमचं जे काही हिंदुत्व आहे ते फुले शाहू आंबेडकरांना किंवा प्रबोधनकार ठाकरेंना अभिप्रेत असणारं हिंदुत्व आहे, ह्या पद्धतीची ती भूमिका आहे. आणि नेमकी हीच भूमिका शिवसेनेचं मित्रांनो भविष्य ठरवणारी आहे. कारण का आपण याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे, शिवसेनेची जी काही ताकद आहे ती ताकद कशात आहे तर ती राज्यभर विखरलेल्या त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या ज्या सेनेच्या शाखा म्हणल्या जातात या शाखांमधून ही महाराष्ट्रातील संपूर्ण बहुजन समाजाची जी ताकद आहे ती सेनेमध्ये त्या ठिकाणी एकवटलेली आपल्याला दिसून येते. एकनाथ शिंदेच्या एवढ्या मोठ्या बंडानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंची वाढती लोकप्रियता आणि अल्पकाळासाठी का असणं त्यांनी जे मुख्यमंत्री पदाचं काम कोविडच्या काळामध्ये केलं त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयामध्ये उद्धव ठाकरेंचं एक नेतृत्व अत्यंत घट्टपणानं असं कोरलं गेलेलं आहे. आज घडीला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या हक्काचा पक्ष संपवण्यासाठी भाजपनं अत्यंत ज्याला आपण नीचपणाचं राजकारण म्हणू शकतो असं केल्यानंतर सुद्धा म्हणजे एकनाथ शिंदेचा आमदारांना फोडून डाव मांडला तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी असं दिसतंय की हा जो डाव आहे भाजपचा तो संपूर्णरित्या भाजपवरती उलटताना दिसतोय या ठिकाणी. आणि त्याला कारणीभूत आहे ते उद्धव ठाकरेंचं एकमेव मृदू आणि लोकांच्या काळजाला हात घालणारं त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात केलं गेलेलं कार्य आणि मुख्यमंत्री म्हणून आणि शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी ज्या संयमानं ही सगळी परिस्थिती हाताळली हाताळलेली आहे त्या त्यामुळे हे आपल्याला खरं तर दिसून येत आहे. शिवसेनेला आज घडीला आपलं भवितव्य जर सुरक्षित आणि अबाधित ठेवायचं असेल तर त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे ह्याच्यावर जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की त्यांच्या मूळ विचाराकडं म्हणजे सेनेचा जो मूळचा गाभा आहे, प्रबोधनकारांचा जो विचार आहे आणि प्रबोधनकारांचा विचार काय आहे काय आहे तर प्रबोधनकारांचा विचार हा फुले शाहू आंबेडकर विचार परंपरेतला पुरोगामी सत्यशोधक विचारधारेचा जो विचार आहे त्या विचारधारेकड सेनेला आपला प्रवास हा तीव्रतेनं करावा लागणार आहे. आणि हा प्रवास जर आपण तीव्रतेनं केला तरच हे काही भाजप सारख्याचा संघ भाजपचं जे आक्रमण आहे ह्याला शिवसेना रोखू शकणार. आणि हे करायचं असेल तर सेनेला आपलं जे स्वतःचं बलस्थान आहे ते म्हणजे सेनेच्या ज्या शाखा आहेत त्या शाखांची पुनर्बांधणी ही आदित्य ठाकरेंसारख्या युवा नेतृत्वानं पुढं होऊन स्वतःच्या खांद्यावरती ती घेऊन अक्षरशः प्रत्येक गावागावातली आणि प्रत्येक खेडेगावातली सुद्धा जी काही त्यांच्या शाखा आहेत त्या त्याची पुनर्बांधणी केली पाहिजे. नुसती पुनर्बांधणी न करता या शाखांचे जे काही जुने नवे पदाधिकारी आता असतील यांना प्रबोधित करावं लागणार आहे. त्यांना नव्यानं प्रबोधनकारांसह फुले शाहू आंबेडकर विचारधारेची ओळख त्यांना करून द्यावी लागणार आहे आणि नेमकेपणानं सेनेच्या स्थापनेचा पासूनचा मराठी माणसाच्या हक्काधिकाराचा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा जो काही विषय सेनेनं लावून धरलेला होता त्याचं पुनर्जागरण या ठिकाणी त्यांना करावं लागणार आहे आणि त्यातून नव्यानं प्रशिक्षित कार्यकर्ते सेनेला उभे करावे लागणार आहेत. आणि हे जर केले आणि हा जो सगळा कार्यक्रम आहे तो त्यांनी अत्यंत कालबद्धरित्या ठोस कृती क्रमा कृती कार्यक्रमाच्या द्वारे जर त्याची अंमलबजावणी केली तर मित्रांनो एक मात्र आहे की येणारा जो भविष्यकाळ आहे तो महाराष्ट्रामधला म्हणजे अगदी आपण जर पक्षीय तुलना करायचं म्हणलं तर भाजप, सेना, राष्ट्रवादी, काँग्रेस या चारी पक्षामध्ये किंवा चारी पक्षांच्या दृष्टिकोनानं जर विचार केला तरी मराठी माणसाला किंवा महाराष्ट्रीय माणसाला अत्यंत अपील वाट होणारा आणि अत्यंत जवळचा वाटणारा पक्ष म्हणून शिवसेना हा पक्ष महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष म्हणून उदयाला येऊ शकतो. परंतु त्याच्यासाठी मात्र पूर्वअट एकच आहे की त्यांनी शिवसेनेनं स्वतःची जी मूळची आयडिओलॉजी आहे, जी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे आणि जी प्रबोधनकारांची शिकवण आहे, प्रबोधनकार ठाकरेंच्या वाटेनं जाणं यातच शिवसेनेचं खऱ्या अर्थानं भवितव्य आहे आणि नुसतं सेनेचंच भवितव्य त्यात आहे असं भाग नाहीये, तरी शिवसेनेच्या भवितव्याबरोबरच सेनेच्या भवितव्याबरोबर महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्रातील मराठी माणसाचंही भवितव्य याच्यामध्ये सामावलेलं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया आपण आम्हाला जरूर जरूर कळवाव्यात. या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.